राज्यातलं किंवा देशातलं सरकार बदलणार किंवा नाही ही गोष्ट जनतेला जेवढी समजते त्यापेक्षा जास्त काही राजकारण्यांना समजत असते. त्यामुळेच ते त्यांचा फायदा बघून पक्ष बदलतात, इकडचं तिकडं होतात आणि यावरून आपण बऱ्यापैकी अंदाज लावू शकतो जनतेची भावना काय आहे आणि सरकार सुद्धा कोणाचं येऊ शकतं. तशा अनेक घटना आपण दोन हजार चोवीस लोकसभेच्या निवडणुकीआधी बघितलेल्या आहेत. दोन हजार चौदा नंतर भाजपचा विजय झाल्यानंतर भाजपमध्ये इतर पक्षातील नेत्यांचा ओघ सुरू झाला होता आणि त्यानंतर आपण बघितलं भाजपचा वेगवेगळ्या राज्यांमध्ये देशामध्ये विजय होत गेला. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर आता परिस्थिती बदललेली आहे. भाजप असेल किंवा त्यांचे मित्र पक्ष असतील यातील नेते त्यांना सोडताना दिसत आहेत, कारण आता त्यांना विजयाची खात्री राहिलेली नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीला गळती लागलेली आहे. आता अजितदादा गटातील अनेक नेते शरद पवारांकडे जाताना दिसत आहेत. या क्रमामध्ये आता परत दोन नेत्यांची भर पडलेली आहे. अजितदादा गटाचे माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यासोबतच भोसरीचे माजी आमदार विलास लांडे सुद्धा शरद पवारांच्या भेटीला गेले. त्यामुळे दोघ जण आता शरद पवारांकडे परतण्याची शक्यता आहे. याशिवाय ठाकरेंकडे सुद्धा अनेक नेते परतताना दिसत आहेत आणि काँग्रेसमध्ये सुद्धा अनेकांनी घरवापसी केलेली आहे. इतकंच नव्हे तर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हा अंदाज अनेक सर्वेंनी व्यक्त केला आहे. राज्यामध्ये कोणाचं सरकार येईल याबाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.